News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्येच अमर वानखडे या इसमाने सकाळी दहाच्या सुमारास विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ काढून आत्महत्या करत असल्याचे सांगितले आहे. तसाच सोशल मीडियावर अपलोड सुद्धा करण्यात आलेला आहे. दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई येथील ग्रामपंचायतमधील लोकांच्या विविध समस्यांसंदर्भात दर्यापूर पंचायत समिती कार्यालयावर त्या गावातील लोक धडकले सुद्धा होते. त्याच माध्यमातून वडनेर गंगाई येथील अमर वानखडे या इसमाने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच व चंद्रशेखर हुतके या दोघांचे नाव घेऊन अमर वानखडे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सविस्तर वृत्त असे की अमर वानखडे हा ग्रामपंचायत वडनेर गंगाई येथील रहिवासी असून आपल्या विविध मागण्यांसंदर्भात ग्रामपंचायत सचिव व सरपंच यांच्याकडे सही मागण्यांकरिता वारंवार जात असून सुद्धा ते मला सही देण्यास नकार देत आहेत. माझ्या कुठल्याच गोष्टीचा खंडन सुद्धा करत नाहीत. माझ्या नावाने त्यांनी येवदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. आज दिनांक रोजी मी माझ्या मागण्या घेऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो असता मला आज सुद्धा उडवाउडवीची उत्तरं देण्यात आलेली आहेत. म्हणून मी आज आज रोजी ग्रामपंचायत कार्यालय वडनेर गंगा येथे विष प्राशन करून आत्महत्या करीत आहे. माझ्या जीवित्वाला काही कमी जास्त झाल्यास सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत सरपंच व चंद्रशेखर हुतके सर्वस्वी जबाबदार राहतील असा आरोप अमर वानखडे यांनी केलेला आहे. पुढील तपास येवदा पोलीस स्टेशन करीत आहे. अमर वानखडे हा इसम आम्हाला वारंवार आत्महत्या करण्याच्या धमक्या देत होता. सदर घटनाक्रम माझ्यासमोर झालेला नसून मला याच्याबद्दल काहीच माहिती नाही अशी प्रतिक्रिया सरपंच गौकर्णा सुभाषराव इंगळे यांनी दिली. सदर इसम माझ्यासमोर पडलेला होता म्हणून मी पोलीस स्टेशन यांना फोन केला. आत्महत्या का करत आहे मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया सचिव विलास यादव ग्रामपंचायत कार्यालय वडनेर गंगाई यांनी दिली.
मी अमर विनायक वानखडे. मी सर गौ सरपंच मॅडम श्रीमती गौकर्णा आई इंगळे यांच्याकडे घरकुलच्या बाबतीत बोलण्यासाठी गेलो होतो. तर त्यांनी तेव्हा मला दहा रुपयाची लाच मागितली होती. त्यांनी मला असं म्हटलं, दहा हजार दहा हजार रुपयाची लाच मागितली होती.
किती रुपयाची? हं. हं.
पण त्यांनी मला हे सुद्धा म्हटलं होतं की हे दहा हजार रुपये मला नाही पाहिजे, हे दहा हजार रुपये शेखर पाटलाला द्यावं लागते, चंद्रशेखर हुतके.
हं.
तर मग मी त्यांच्याकडून शेखर पाटलाच्या इथं गेलो, कारण त्यांच्या पत्नी जे आहेत ते उपसरपंच पदावर आहेत.
हं.
मग मी त्यांना म्हटलं की बा सरपंचीनबाई म्हणजे गौकर्णाताई आई इंगळे जे हे असं बोलले की बा शेखर पाटील दहा हजार रुपये बोल देणे म्हणजे द्यावा लागते, तर ही गोष्ट खरी आहे का? तर ते म्हणणं ते त्यांनी असं म्हटलं की बा हो की हे दहा हजार रुपये पाहिजे. मग मी त्यांच्यावर असं म्हटलं की बा ते दहा हजार रुपये कशासाठी पाहिजे, कारण जे घरकुलच्या बाबतीत असं समजा अस असलं तर त्याला पैसे द्यायची गरज नसते, पण हे मला दहा रुपये दहा हजार रुपयाची लाच माग मा मागितली यांनी. मग त्याच्यावर आता मला विषय असा पडला की मी त्यांना म्हटलं की बा असं का, तर हा, मी अर्ज दिला होता.
तुम्ही अर्ज दिला का मग? हं.
पण आणि त्याच्यात मग मी असं म्हटलं की मग दहा हजार रुपये ते देऊ शकत नाही, पण मी माझं एक लेटर लिहिलं होतं, ते सरपंचने आईले दाखवलं होतं आणि चंद्रशेखर काकाले दाखवलं होतं.
हं.
पण त्यांना असं वाटलं की हा मी काहीतरी हे करणार, तर त्यांनी माझ्यावर खो शिवीगाळ केल्याप्रकरणी असे खोटे आरोप दाखल केले.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की
कुठे केले दाखल?
येवदा पोलीस स्टेशनला, हे मला माहिती नव्हतं. मला नंतर जेव्हा बाहेरून मालूम पडलं त्यावेळेस माझ्याकडे ऑप्शन नव्हतं दुसरं, कारण मी शिकलेला पोरगा होतो की यांनी यांना मला काहीतरी अड जाळ्यात अडकवण्याचं एक काही कारस्थान ते त्यांना त्या त्यांचं माहिती की बा ह्या काहीतरी का कारण हे कारण त्याच्यात मग येवदा पोलीस स्टेशनचे त्यांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळे शेखर चंद्रशेखर भुतके यांच्यावर कोणतीही येवदा पोलीस स्टेशन कारवाई करून नाही राहिली, कारण मी एक दलित कुटुंबातून येत असून.
हं. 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 हं.
तर माझी सविस्तर एक विनंती आहे की त्यांच्यावर शक्यतोवर कठोर कारवाई करण्यात यावी.
हं. की भविष्यात?
भविष्यात माझ्या जीवाला जर काही धोका असल्यास चंद्रशेखर भुतके, ग्रामपंचायत बॉडी आणि सरपंचबाई इंगळे ह्या सर्वस्व जबाबदार राहतील.
News Maharashtra K nine प्रतिनिधी हरिभाऊ खाडे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.